Hey guys, good morning, welcome back to new vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे शेतामध्ये, सकाळच्या वाजले 7 आणि आपल्या शेतामध्ये इकडे समोर पाहू शकताय ऊस तोड आलेले आहे. तर त्याचेच आपल्याला थोडेसे अपडेट घ्यायचे आहेत, ते अपडेट आपण घेणार आहे. बाकी इकडे बघू शकता, हा आपण गहू पेरून घेतला होता, इन the sense विस्कटून घेतला होता, तो चांगल्या पद्धतीने आलेला आहे. त्याच्यामधूनच आपण वाट काढत काढत जे आपले ऊसाचा प्लॉट आहे तिकडे आपण जातोय, कारण की ते सकाळी लवकर आले होते जेव्हा आपण इथं नव्हतो, त्याच्यामुळे काय अपडेट आहे थोडंसं आपण घेणार आहे. बाकी साधारणतः ऊसाला आता 12 महिने कंप्लीट झालेले असतील. साधारणतः 1 ते 1.5 वर्षाचं पीक आहे ऊसाचं, जे की आपली व्हरायटी होती 86032. दव किती पडले बघू शकताय तुम्ही खाली. अजून सनराईज झालेलं नाही आहे. तर त्यांनी स्टार्ट केलेलं आहे ऊस तोडायला, जे की इकडे बघू शकताय ट्रॅक्टर आहे, त्याच्यामध्ये ते भरतात. आणि समोर जे धुकामध्ये तुम्हाला दिसतंय तिकडं धूर आलेला, तिथं कारखाना आहे, तिथं आपल्याला ऊस न्यायचा आहे. त्याचं नाव तुम्हाला मी सांगेलच. बाकी अशा पद्धतीने ऊस तोडतात, थोडंसं तुम्ही पाहून घ्या. जे की खालून आधी मुळाच्या तिथून कट करतात, त्याच्यानंतर जे वरचं हिरवं वाडा असतं जे की अशा पद्धतीने साईडला टाकतात, जे की ते विकतात पण किंवा आपल्या जनावराला पण आपण घेऊ शकतो. तर साधारणतः 3-4 एकराचा प्लॉट आहे, जे की ते 2-3 दिवसामध्ये I guess complete करतील, कारण की काहीच आयडिया नाही आहे सध्या मला, कारण की टोटली नवीन आहे माझ्यासाठी. ऊसतोड बघितलेले आहे, पण ॲक्च्युअल ते किती दिवस लागतात काय लागतात ते आपल्याला आयडिया नाही. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर subscribe करा. आणि ते जे ऊसतोड आलेले आहे त्यांची डिमांड आहे की त्यांना चहा पाहिजे. It's okay, कारण सकाळचे 7 वाजले, थंडीचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं साहजिक आहे मागणं, कारण की आसपास जर बघितलं तर इथं बाहेरून आणण्यासारखं काहीच नाही. त्याच्यामुळे तेवढं जे लँडचे ओनर असतात त्यांना तेवढं त्यांना प्रोव्हाइड करावं लागतं, जे लेबर आलेले असतात. तर बघू आता जे आपले इथले आहेत त्यांच्याकडे जर उपलब्ध असेल तर इथूनच आपण त्यांना चहा बनवून देणार आहे, नाही तर मग आपल्याला घरी जाऊन किंवा चौकामध्ये जे असतात चहाचे दुकान तिथून आपल्याला चहा पार्सल करावं लागेल. बघू आता काय होतंय. सकाळ सकाळी बघू शकताय गहू खूप पडलेला आहे आणि गहू चांगल्या पद्धतीने येतोय. आपण थोडंसं प्लॉटचे जे बदललेलं आहे, कारण की हे गहू आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये करत होतो, पण यावर्षी इथं करून घेतलेलं आहे, जे की आपण इथं डाळिंबीचं नियोजन करणार होतो, पण ते आता कॅन्सल केलेलं आहे. कॅन्सल इन the sense तिकडे दुसऱ्या प्लॉटमध्ये करतो आपण आणि या द्राक्ष शेजारी द्राक्ष वाढवण्याचा आपला प्लॅन आहे. तर बघू गोष्टी कशा होत आहेत. तर जे गुलाब आहेत आपले ते ब्लोअर जोडण्याचं काम करत आहेत. आपल्याला आंब्याची जी बाग आहे ते फवारून घ्यायची आहे, त्यासाठी हा आपण ब्लोअर जोडतोय.
तर अशा पद्धतीने ब्लोअर जोडून आता याच्यामध्ये आपल्याला औषध तयार करायचं आहे, जे की आपण जे आंबा बाग आहे त्याच्यावरती एक जे बेसिक स्प्रे असतात ते आपल्याला घ्यायचे आहे. त्यासाठीच हे सर्व प्रिपरेशन चालू आहे. तर ते जे औषध तयार केलेलं आहे ते ब्लोअरमध्ये ओतल्यानंतर आपल्याला जे 600 लिटरचं आपल्या ब्लोअरची कॅपॅसिटी आहे ते आपण 500 लिटर पाणी करतो, कारण की आपल्याला 1000 लिटर उडवायचं आहे, म्हणजे 2 टप्प्यामध्ये आपण हे स्प्रे करतो. त्याच्यामुळे आता सध्या 500 लिटर पाणी तयार करतो आपण. त्याच्यामध्ये औषध तयार केल्यानंतर तिकडे जे तुम्हाला बाग दिसते त्या बागेवरती आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. थोडंसं वातावरण जे आहे फॉग आहे, म्हणजे फॉग आहे, त्याच्यामुळं अजूनपर्यंत आता 8 वाजले तरी सूर्यप्रकाश काही व्यवस्थित आलेला नाही आहे. तर बाकीचे अपडेटसाठी ब्लॉग शेवटपर्यंत पहा. समोर इथं पाहू शकताय हे गेज मीटर आहे. याच्यामध्ये काय होतं, आतमध्ये पाणी पडतं. आता थोडंसं पाणी टाकीतलं संपल्यामुळे स्लो येते. तर ह्याच्यामध्ये पाणी पडल्यानंतर इथं बघू शकताय 100, 150, 200, 250 असे 600 लिटरची मार्किंग केलेली आहे. तर आपल्याला 500 लिटर पाणी करायचं आहे. साधारणतः आता 300 लिटरच्या आसपास आलेलं आहे. तर जेव्हा हे इथं 500ला येईल पाणी तोंड, म्हणजे इथं तोंडाला पाणी येईल तेव्हा ते आपण बंद करतो आणि हे जे आहे तिथं अडकवतो, टोपण पॅक करतो आणि ट्रॅक्टर घेऊन बागेमध्ये जातो आणि त्याच्यानंतर आपला स्प्रे जो आहे तो चालू करतो. तर तेच आता सध्या इथं बघतोय मी, तर काय कुठे गेलो बाबा हे, अजून खालीच आहे. 500, ओके. तर स्प्रे करण्याच्या आधी हे जे नोझल्स आहेत ते क्लीन करावे लागतात, कारण की व्यवस्थित औषध स्प्रे होतं आहे का नाही ते आपल्याला चेक करावं लागतं. तर ते चेक करत असताना याच्यामध्ये थोडासा आपल्याला प्रॉब्लेम जाणवला, ते म्हणजे याच्यामध्ये घाण अडकले होते. तर तेच गुलाबभाईच्या सहाय्याने आपण शिकतोय कशा पद्धतीने क्लीन केलं जातं काय नाही. ऑन अँड ओनली गुलाबभाई ऑलराऊंडर आहेत आपले. तर थोडंसं आता बघतोय आपण काय प्रॉब्लेम आहे, जे की आता ट्रॅक्टर चालू करून एकदा औषध स्प्रे केल्यानंतर आपल्याला समजेल. पिशवी काढू काय? ते आट्या तुटलेत काय वर्ष त्याचे?
हम्म.
काय आता द्राक्षाचे तर काय जास्त स्प्रे नसतील आता, दुसऱ्या प्लॉटचे कमी झाले असतील की.
नाही, दोन्हीचे पण आता लेवल झालं.
त्याला पाणी फिरायला किती दिवस आहे अजून दुसऱ्याला?
किती दिवस, 10 दिवसात डिफरन्स आहे यामध्ये.
10 ते 15 दिवसाचा
हां हां
चालू झालं ते पण दबायला आता.
हां, तर त्याला पॉईंट चांगला दिसतोय जरा.
हां, पण त्याला जास्त काळजी घेतली ना आपण.
हां हां, पण जरा दाट वाटतंय का ते थिनिंग?
म्हणजे हां, हां.
काही स्प्रेला सुरुवात झालेली आहे आणि हा स्प्रे मी स्वतः करतोय, जो की माझा पहिला स्प्रे आहे. तुम्ही पाठीमागं बघू शकता. तर याच्यामध्ये लक्ष ठेवावं लागतं ते म्हणजे नोजल मधून व्यवस्थित स्प्रे येतोय का नाही, का कोणतं नोजल पॅक झालंय, हे फक्त मागं वळून आपल्याला बघावं लागतं. बाकी तरी आपण स्पीड सेट केलेला आहे, सगळं आहे ऑटोमॅटिकली, ट्रॅक्टर चालतो, सगळं ऑटोमॅटिकली होतं. तर काही जे आपण काम चालू केलं होतं स्प्रेचं, आज पहिला स्प्रे होता, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या मी गोष्टी शिकलो. ते रीलमध्ये तुम्हाला INSTGRAM पाहायला भेटेल. त्यासाठी INSTGRAMला फॉलो केलं नसेल, खाली लिंक आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारा रॉ कंटेंट आणि बाकी बरंचसं काही शेता रिलेटेड पाहायला भेटेल. तर बाकीचं जे काम आहे ते आता आपले गुलाबभाई आहेत ते कंप्लीट करतील आणि जे आता दुसरे अपडेट्स आहेत ते आपण आपल्या शेतामधले घेणार आहे, कारण की खूप सारे टास्क आहेत आपल्याला, जसं की खत घालून घ्यायचं आहे, ऊस तोड आलेले आहे, द्राक्ष बागेवरती जाळीचं काम आहे, बेदाना शेड तयार करतात, खूप सारे काम आहे. ते फक्त आपल्याला एक प्रॉपर मॅनेज करायचं आहे. मॅनेजमेंट जर असेल तर कामचा लोड वाटत नाही. त्याच्यामुळं हे मी आता पहिला दिवस आहे माझा, जे की एक वर्षानंतर, फकिंग एक वर्षानंतर आलेला आहे, त्याच्यामुळं स्टेडियम. तर गाईज बघू शकता सकाळपासून एवढं तोडलेलं आहे, साधारणतः 1 2 3 ट्रॅक्टरची भरती होईल. आणि आपल्याला हे जे वाड आहे ते आपण आपल्या जनावरांसाठी इथे घेतलेलं आहे. तर समोर पाहू शकताय ते गाडी भरतायत. आपले गुलाबभाई आहेत ते ड्रिप लाईन एक राहिली होती, ते फक्त बाहेर काढतायत. बाकी द्राक्ष बागेवरती थोडंसं काम आहे, ते म्हणजे जाळी टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि सकाळी बघितलं तुम्ही आंबा बागेवरती आपलं स्प्रे होतं, थोडंसं या पेंडे टाकून घेतलं ना. जिमला जाण्यापेक्षा थोडंसं इथंच काम करूया म्हटलं, कारण की जिम तर अशी बंदच आहे. It's okay. तर त्याच्यावरती जाळी टाकून घ्यायचं काम आहे आपल्याला. आणि असेच रोज वेगवेगळे टास्क चालू असतात, ते तुम्हाला डेली आता पाहायला भेटणार आहे. त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर जरूर subscribe करा. तर काही सध्या जाळी टाकण्याचं काम चालू आहे आपल्या द्राक्ष बागेवरती, जेणेकरून आपल्याला कशाचा त्रास होऊ नये.
ते अशा पद्धतीने काठीला बांधून आपण जाळी ताराच्या वरून ओवून घेत आहे, जेणेकरून आपल्याला ते इझी जाईल पसरण्यासाठी.
अजून 2 वाजायला भुका लागली.
तर काही समोर बघू शकता, अशा पद्धतीने जाळी जी असते ते आपण ओढून घेतलेली आहे. ते आता पूर्ण बागेवरती पसरायचे आहे. ते कशा पद्धतीने पसरतात त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर काही तुम्ही जर समोर पाहिलं तर अशा पद्धतीने आपण जाळी अंतरायचं कंप्लीट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जे व्हाईट व्हाईट लेअर दिसतंय ते जाळी आहे, जे की पक्ष्यांपासून संरक्षण करण्यासाठी आपण याच्यावरती टाकून घेतलेले आहे. तर गाईज, जे टास्क होते आपल्या शेतामध्ये ते ऑलमोस्ट आजच्या पूर्ण डन झालेले आहेत. आणि जे लास्ट टास्क केलं ते म्हणजे या बागेमध्ये ज्या आपल्या जुन्या ड्रिपलाईन होत्या त्या कट होत होत्या, म्हणजेच की लूज होऊन निघून पडत होत्या पाण्याच्या प्रेशरमुळं. त्याच्यामुळे ते कट करून आपल्याला बसवायचं होतं, ते आज आपण बसवून घेतलेलं आहे. कारण की याला आता पाण्याची गरज आहे, सेटिंग चांगल्या पद्धतीने होते, त्याच्यामुळं वापसेवरती याला ठेवावं लागतं. तुम्ही जर इकडं पाहिलं तर तुम्हाला समोर दिसेल काय क्वालिटीचे आंबे आलेले आहेत. तर हे आणण्यासाठी त्याच्या मागं खूप मोठं हार्डवर्क असतं. त्याच्यानंतर तुम्हाला ते फळ खायला मिळतं किंवा जे पिकवतं त्यांना पण. बाकी आजच्या दिवसापुरतं एवढंच. हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, कारण की आता आपल्या शेतामध्ये खूप सारे टास्क आहेत आणि हे एक मिशन स्टार्ट झालेलं आहे, जे की तुम्हाला मी काही दिवसामध्ये सांगेल की नेमकं काय आहे, कशासाठी आहे. त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असेल तर जरूर subscribe करा. Thank you.